देश भर में चर्चा हो रही है, कुछ अरेस्ट हुए हैं, सी बी आई इंक्वायरी भी शुरू है और इसी दौरान चांदिवली में ये जो है कंपनी बंद हो चुकी है. क्या मांग रहेगी आपकी?
यहाँ पे एक कंपनी शुरू थी, साठ कर्मचारी यहाँ पे काम करते थे. अचानक एक दिन के अंदर, एक रात के अंदर कंपनी बंद हो गई और इसके अंदर जो लैपटॉप थे वो सभी एक साथ में, एक ही दिन में, एक ही रात में वो सब लेके गए. यहाँ पे जो कंपनी के मालिक है उन्होंने, उनका सही नाम है अवर कुमार गौड़ा अरविंद कुमार, लेकिन उन्होंने महाराष्ट्र के अंदर खुद का नाम डुप्लीकेट रख के आदित्य देशमुख रखा था. और यहाँ पे बहुत से ओनली कॉल करने का काम शुरू था, अचानक कंपनी बंद हो गई. इसलिए लोगों को डाउट आ रहा है कि हमारा पगार नहीं मिला, ये नहीं मिला. इसकी वजह से मेरे पास जब मालूमात आई तो मैं यहाँ पे आया. आते वक्त पुलिस को साथ में लेके आया और डाउट मेरे मन में ये है कि देश के अंदर नीट के माध्यम से लोगों की, विद्यार्थी की, स्टूडेंट्स लोगों की जो फसवणूक हुआ है उस संदर्भ में इसका है क्या, इसलिए पुलिस को रिक्वेस्ट किया है कि इसकी इंक्वायरी होना चाहिए. और यहाँ तक है तो महाराष्ट्र के शासन के आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब को यहाँ पे इस मैटर का और खुद का नाम डुप्लीकेट रखने वाले का इंक्वायरी होना चाहिए और कठोर कार्रवाई होना चाहिए.
ये मुझे नहीं लगता कि इधर का एटमॉस्फेयर और इधर के लोग, इधर का जो स्टाफ है, ये ऐसा ही इसको चला रहा है. तो ये है कि हमारा जो भी हमने काम किया, वर्क किया, उसका हम लोगों को सैलरी मिलना बहुत ज़रूरी है. एग्री है सब?
हम सब हम सब साथ हैं.
बंदा जो यहाँ पे बोल रहा था कि इसके पहली बार बहुत हुआ है ये, ये ऑफिस में या कंपनी में, ये बिल्डिंग में, तो मुझे लगता है कि ये बार बार ऐसा ही हो रहा है. इधर ऑफिस आ रहे, बच्चे लोग को हायर कर रहे हैं.
नीटचं संपूर्ण भारतभर आता ही सगळी काय भ्रष्टाचाराची आपल्याला अ, अ, कीड पाहायला मिळते. कुठेतरी चांदिवलीपर्यंत येऊन पोचली की काय असा संशय आता निर्माण होतो आहे. ही कंपनी अचानक शटडाऊन झाली आणि हे सगळं प्रकरण आता समोर आलं. तुम्ही पाहणी केलेली आहे, पोलिसांशी चर्चा केलेली आहे, काय तथ्य पुढे येत आहे?
या ठिकाणी या कंपनीचे जिम्मेदार अशा एका वर्करच्या माध्यमातून, कर्मचाऱ्याच्या माध्यमातून मला रात्री माहिती मिळाली की साठ लोक या ठिकाणी काम करत होते.
आणि अचानक एका दिवसामध्ये कंपनी बंद करून कंपनीमध्ये असणारं सर्व साहित्य, लॅपटॉप असेल, अतिशय महत्त्वाचे काही साहित्य असतील, ते सर्व अचानक रात्रीच्या रात्री घेऊन गेले. आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळी साठ लोकं कामाला आले त्यावेळी कंपनी बंद होते. आणि या ठिकाणी कुठलंही नोटीस न देता या ठिकाणी कंपनी बंद करण्यात आलेली आहे. साठ लोकांचा पगार बाकी आहे. आणि या ठिकाणी माहिती घेतली असता एक आदित्य देशमुख असं डम्मी नाव वापरून, खरं नाव त्याचं औरगोंडा अरविंद कुमार आहे, परंतु एक महाराष्ट्रामध्ये मराठी नाव वापरून या ठिकाणी या महाराष्ट्रातील तरुण पिढीला फसवण्याचं काम झालेलं आहे. आणि यातून माहिती अशी मिळते की या ठिकाणी काही लोकांना कॉल करून नीट संदर्भात मला वाटतं इथपर्यंत जाळं पसरलेलं दिसतंय. कारण या ठिकाणाहून जे यंत्रणा चालू होती ती नीटच्या संदर्भात काही कागदपत्र इथं मिळण्याची शक्यता आहे. काही लोकांना असे डाऊट येतो की या संदर्भात त्या खात्याच्या संबंधित लोकांनी ह्यांना घेऊन गेला असेल आणि म्हणून या ठिकाणचे संबंधित जिम्मेदार साकीनाका पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना बोलवून तशा पद्धतीची माहिती दिलेली आहे. आणि वस्तुस्थिती काय आहे, या मालकाने कंपनी बंद करून पळून गेलेला आहे किंवा यामध्ये कुठल्या तरी लोकांची फसवणूक झालेली आहे. आणि जो आज देशामध्ये नीटचा जो प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक शंका तयार झालेली आहे, त्या संदर्भात इथपर्यंत जाळं पसरलेलं काय आहे का हे शोधण्यासाठी पोलिसांना तशा पद्धतीची विनंती केलेली आहे. आणि कर्मचाऱ्यांना या ठिकाणी सांगितलेलं आहे की चौकशी केल्यानंतर तुमचं राहिलेलं मानधन हे त्या डम्मी नाव असलेला जो आदित्य देशमुख असेल किंवा अरविंद कुमार असेल, आपण पोलिसांच्या सहकार्याने तुमचं मानधन कसं मिळेल याचा आपण प्रयत्न केला जाईल.
यांच्या मान अ, पगाराचा तर प्रश्न आहेच, परंतु सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की नीट परीक्षेच्या संदर्भातलं हे सगळं प्रकरण आहे आणि अशा स्थितीमध्ये अ, याची सी बी आयकडे इन्क्वायरी एकीकडे देशभरात सुरू आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये याची इन्क्वायरीची मागणी करणार आहात का? अ, अधिवेशन सध्या सुरू आहे, अधिवेशनामध्ये अशी काही मागणी करणार आहात का?
या ठिकाणी आपल्याला डाऊट आहे आणि या असणाऱ्या आपल्याला डाऊटवरती, शंकेवरती महाराष्ट्र पोलिसांकडे विनंती केलेली आहे की याची चौकशी करून माहिती द्या, जेणेकरून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना ह्या वस्तुस्थितीची माहिती देऊन या विद्यार्थ्यांची फसवणूक झाली असेल महाराष्ट्रातल्या तर त्यांच्यावरती अन्याय होता कामा नये आणि ज्यांनी हे विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळलेले आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीचं आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे मागणी करणार आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.